नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पीएम किसान योजना भारतभरातील सुमारे आठ कोटी शेतकरी लाभ घेत आहे. तथापि पीएम किसान योजनेचे मोबाईल ऍप्लिकेशन असल्याचा दावा करणारी फसवी लिंक सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केली जात असल्याने एक नवीन धोका समोर आलाय. प्रामुख्याने व्हॉट्सअप या माध्यमाचा वापर करून ऍपची लिंक पाठवल्या जात आहे. पोलिसांनी या लिंकवर क्लिक न करण्याचा इशारा शेतकऱ्यांना दिला, कारण यामुळे सायबर फसवणूक होऊ शकते. पीएम किसान योजनेची अधिकृत website P M Kisan dot government dot in आहे आणि mobile application Google Play Store वरून सुरक्षितपणे डाउनलोड केले जाऊ शकते. राजस्थानच्या जोधपूरमध्ये फसव्या क्रियाकलापाची नोंद झाली आहे, जिथे गावकऱ्यांनी न कळत मोबाईल ऍप्लिकेशनची ईपीके लिंक सोशल मीडियावर शेअर केली आहे. लिंकवर क्लिक केल्यावर एखादी ऍप्लिकेशन डाउनलोड होते. फोन हॅक होऊन शेतकऱ्यांच्या बँक खातेमधील पैसे डेबिट व्हायला सुरुवात होते व शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. पोलिसांनी अशा लिंकवर क्लिक करू नये, ते सोशल मीडिया किंवा व्हॉट्सअपवर शेअर न करण्याचा सल्ला दिलाय. देशातील सायबर फसवणुकीच्या वाढत्या प्रकरणामुळे चिंता वाढली आहे. सायबर गुन्हेगार लोकांची फसवणूक करण्यासाठी सरकारी योजनांचा गैरफायदा घेत आहे. शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेने सायबर फसवणुकीची कोणतीही घटना घडल्यास सायबर हेल्पलाईन क्रमांक एक नऊ तीन शून्य वर कॉल करून किंवा cyber crime dot government dot in या वेबसाईटवर तक्रार नोंदविण्याचे आवाहन करण्यात आले आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी सोहिल शेख, नाशिक.